Rupa Jagtap रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झालेला आहे. आज आता थोड्या दिवसात नारळी पौर्णिमा येते, तर त्यानिमित्ताने आपण आज नारळी भात करतोय. हे बासमती तांदूळ घेतले धुवून, 10-15 मिनटं झाले धुवून याला. आता इथे आपण इकडे टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये आपण 1 चमचा 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्यामध्ये हे दोन वेलची टाकायची आहेत आणि 4-5 ह्या लवंगा टाकायच्या आहेत. आपण त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. आपण त्यामध्ये आता एक बदाम टाकायचे आहेत थोडेसे आणि काजू टाकायचे थोडेसे. आणि हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आता हे खोबरं टाकायचं आपण किसलेलं ओलं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे. आणि त्यामध्येच गूळ पण टाकायचं आहे. 200 ग्राम तांदूळ आहे, त्यामुळे आपण 150 ग्राम गूळ घेतले त्यामध्ये. गूळ आपला बऱ्यापैकी मेल्ट झालाय. आपण कोणताही गोड पदार्थ करत असोल तेव्हा आपण एक थोडंसं त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकतो. एक चिमूटभर मीठ टाकायचं त्यामध्ये. आणि आपण यामध्ये भिजवलेले तांदूळ आपण त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे एकजीव. सर्व या गुळाचा, ड्रायफ्रूटचा अंश त्या तांदळामध्ये उतरला पाहिजे, तो पण तेवढं हलवत राहायचं थोडा वेळ. छान सर्व एकजीव झालेला आहे. आता यामध्ये हे खोबऱ्याचे अखंड तुकडे टाकायचे यामध्ये. त्यामुळे भात खाताना एखादा तुकडा दाताखाली आला ना की छान वाटतं. आणि हे मनुके पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. 2 वाटे तांदूळ गरम पाणी टाकलेलं आहे आपण.
त्यामध्ये आपण ही वेलची पावडर टाकायची आहे थोडीशी. आणि अजून याला त्या नारळी भाताला अजून छान रिच कलर यावा म्हणून थोडासा ऑरेंज फूड टाकलेला आहे मी, फूड कलर. आणि असा आचेवर हा भात आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. ते 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपण आता हा भात खोलून बघूया. वाव, खूप सुंदर असा भात फुललेला आहे. हा सुगंध पण भरपूर येतोय. छान असा आपला नारळी भात तयार झालेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसतोय. आपण थोडंसं फक्त 2 मिनटं आपण त्याला झाकून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपला नारळी भात तयार झालेला आहे. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन, तिरंग्यामध्ये पण ऑरेंज कलर असतो म्हणून मी आज मुद्दाम ऑरेंज कलरचा नारळी भात बनवलेला आहे. पुढे रक्षाबंधन पण आहे आणि नारळी पौर्णिमा पण आहे. तिन्ही सणांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. आपण परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.